नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत काम करणाऱ्या सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. परंतु याच मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता amit bhanushali यांच्याबद्दल एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता amit bhanushali याला ताप व घशाचा संसर्ग झाला असून सध्या तो या आजाराचा सामना करताना दिसत आहे. अशातच त्याची प्रकृती खालावली असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ही माहिती अमितने स्वतः सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केली आहे. ही माहिती त्याच्या चाहत्यांपर्यंत पोहोचताच चाहत्यांनी त्याच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन हे पात्र आवडतो का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.